नमस्कार मित्रांनो, मी या ठिकाणी तुम्हाला जे घरकुल योजना आहे त्या घरकुल योजनेसंदर्भात परिपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा जो शॉर्ट्स आहे पूर्णपणे बघा आणि शॉर्ट्सला लाईक करा मित्रांनो. त्याचबरोबर शासकीय योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सरकारनं काढलेली प्रत्येक सरकारी योजनाची माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ठीक आहे, तर चला सुरू करूया. बघा मित्रांनो, जे घरकुल योजना आहे यासाठी काही आवश्यक डॉक्युमेंट आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचं आधारकार्ड मित्रांनो, तुमचं पॅन कार्ड, त्यानंतर तुमचं असं बँकेचं अकाउंट ज्याला आधारकार्ड व तुमचा फोन नंबर लिंक आहे, D B T direct transfer benefit हे त्यासाठी पात्र आहे. ठीक आहे, म्हणजेच तुमचं ज्या बँकेच्या अकाउंटला आधार आधार कार्ड आणि फोन नंबर लिंक आहे असंच बँक अकाउंट या ठिकाणी पाहिजे. त्याचबरोबर तुमचा पत्त्याचा पुरावा, रहिवासी दाखला, ठीक आहे. त्यानंतर तुमचं डो डोमिसाईल सर्टिफिकेट, तुमचा या ठिकाणी जे ड्रायव्हिंग लायसन किंवा वोटर I D किंवा मतदार कार्ड जे आहे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लागेल. आणि जवळच्या पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी भेट द्या. निश्चितच या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी या योजनेबद्दल जे घरकुल योजना मित्रांनो या योजनेबद्दल माहिती मिळेल. मित्र मित्रांनो राज्य सरकारकडून शबरी घरकुल योजना, ठीक आहे, रमाई घरकुल योजना अशा विविध घरकुल योजनांचे उपक्रम योजना या ठिकाणी शासनातर्फे राबवल्या जातात. याची अधिक माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या मा चॅनलवरती मिळते मित्रांनो. ठीक आहे, तर निश्चितच तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी भेट द्या आणि या योजनेची परिपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. ठीक आहे, आणि इतरसुद्धा ज्या योजना मित्रांनो ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर निश्चितच तुम्ही त्याचासुद्धा लाभ घ्या मित्रांनो या ठिकाणी. आणि तुम्ही शेतकरी असो, बेरोजगार असो, महिला असो, तुमच्यासाठी शासनाने आतापर्यंत जेवढ्या योजना राबवलेल्या आहेत किंवा जे राबवणार आहेत त्या सर्व योजनेची माहिती, जसे की डॉक्युमेंट काय लागतील, फॉर्म कुठं भरायचा, पैसे किती मिळतात, किती टप्प्यात मिळतात, याची संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती या ठिकाणी सांगितलं जाते मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही जर कुठेही कमेंट केली आपल्या चॅनलवरती निश्चितच तुमच्या कमेंटला या ठिकाणी रिप्लायसुद्धा या ठिकाणी भारत सेना या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येतो. ठीक आहे, त्यामुळे मित्रांनो अशा अनेक योजना आहेत की या ठिकाणी तुम्हाला सांगायलासुद्धा या ठिकाणी खूप वेळ लागून जाईल मित्रांनो. खूप योजना आहेत शासनाच्या, केंद्र सरकारच्या, त्याचबरोबर राज्य सरकारच्या अशा अनेक योजना आहेत. त्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला शासन आर्थिक लाभ देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते, पैसे देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते. परंतु अनेक असे लोक आहेत त्या लोकांपासून अशा योजना लपून ठेवल्या जातात, हे कोणी सांगत नाही. पण मित्रांनो ज्या लोकांना अशा योजना माहिती नाही अशा योजना लोकांना योजना सांगितण्याचं काम या ठिकाणी भारत सेना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून केल्या जाते. म्हणून निश्चितच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. भारत सेना तुमच्यासोबत आहे. तुम्ही एक वेळा चॅनल ओपन करा, आपलं चॅनल ओपन केल्यानंतर शॉर्ट्स आहेत ते शॉर्ट्स बघा, जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ स्क्रोल करा, थंबनेलवरून तुम्हाला खूप महत्त्वाची व्हिडिओ माहीत पडून. चला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कोपऱ्यात जे बेल आयकॉन तर बेल आयकॉन ऑन करून घ्या आणि लाईक करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन शासकीय योजना. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.